नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi kavita. मी आज एक वेगळ्या वृत्तातलं आणि वेगळ्या विषयाचं असं काव्य तुमच्यासमोर सादर करणार आहे आणि ते वृत्त म्हणजे ओवी वृत्त. नगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यामध्ये भगवानगड नावाचं जे पवित्र तीर्थक्षेत्र आहे त्याचे महंत न्यायाचार्य परमपूज्य नामदेवशास्त्री महाराज यांचे असंख्य प्रवचनं ज्ञानेश्वरीवरचे मी यूट्यूबवर ऐकत असतो आणि त्याच्यातूनच मला ही भगवान बाबांनीच प्रेरणा दिली की काय की काहीतरी रचना याच्यावर करावी, त्या भगवानगड तीर्थक्षेत्रावर प्रकाश टाकावा, परमपूज्य नामदेवशास्त्रींच्या व्यक्तिमत्वावर प्रकाश टाकावा या उद्देशाने माझी प्रतिभा जागृत झाली आणि मी हे एक शब्दपुष्प त्यांच्या चरणी अर्पण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी आज ते काव्य ऐकविणार आहे जे ओवी वृत्तातलं आहे. जेवढे काही प्राकृत ग्रंथ आहेत आपल्या हिंदू धर्माचे ते ओवी या वृत्तामध्ये लिहिलेले आहेत आणि म्हणूनच मी हे लिहिण्यासाठी ओवी या वृत्ताची निवड केलेली आहे. ऐकूया माझं हे काव्य महती महंत न्यायाचार्याची तीर्थक्षेत्र श्री भगवानगडाची या शीर्षकाखाली हे काव्य अगदी एकतीस ओव्याचं मी रचना केलेली आहे, ते आपल्याला ऐकविणार आहे. ऐकूया. पावनभूमी महाराष्ट्राची, थोर परंपरा संतांची, जोड बहुत सुकृतांची, येथे जन्म घ्यावया. संत चोखा गोरा कुंभार, तुकाराम नरहरी सोनार, सावता माळी जनाई थोर महाराष्ट्री जन्मले. स्वामी समर्थ गजानन, ज्ञानेश्वर निवृत्ती सोपान, नामदेव एकनाथ महान, साईबाबा शिर्डीचे. संत नगद नारायण, भगवान बाबा वैष्णव पावन, दोघांनी ईशभक्ती करून लोककल्याण साधिले. नगद नारायण बाबा हाती विठ्ठलाची स्थापिली मूर्ती, धाकटी पंढरी ही ख्याती नारायण गडाची असे. ऐसे संत वर्णावे किती, सूर्यप्रभे समजांची कीर्ती, मम पामराची कायमिती ऐशा संतासमोर. हल्ली महाराष्ट्राच्या मातीत काहींनी संत वाटले जातीत, फक्त आपुले पाहती हित संधी साधू बहु झाले. ज्ञानेश्वर जातीने ब्राह्मण, काहींनी त्यांचा द्वेष करून ज्ञानेश्वरी पारायण सप्त्यातून काढोनिया टाकिले. वास्तव हे. असे ज्यांची जैसी करणी, असो ज्यांची जैशी करणी ते मरतील आपुल्या मरणी. आता भगवान गडाची कहाणी ऐका चित्त देवोनिया. सध्या अहिल्यानगर जिल्ह्यात मूळ पाथर्डी तालुक्यात भगवान गड हे विख्यात तीर्थक्षेत्रा माझारी. या गडाचे पूर्वी पासाव धौम्यगड होते नाव. नाव बदलाचा प्रस्ताव कसा झाला तो ऐका. एकोणीसशे अठ्ठावन्न मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी केले आवाहन, भगवानगड नाव ठेवा. भगवान बाबांचे योगदान सर्व भक्ता भक्तांगणानी पाहून भगवानगड नामकरण केले धौम्य गडाचे केले धौम्य गडाचे. पूर्वी भगवान गडावर भीमसिंह महाराज थोर भगवान बाबांच्या गादीवर विराजमान झालेले. त्यांनी घोड्यांच्या बग्गीवरून गावोगावी यावे फिरून ईश्वर भक्ती कीर्तनातून सकळाशी शिकविली. भीमसिंह बाबानंतर महंत भगवान गडावर नामदेवशास्त्री आजवर संस्थान हे सांभाळीती. त्यांनी पुणे विद्यापीठातून मराठीत एम ए करून वारकरी विषय घेऊन डॉक्टरेट मिळविली. संस्कृत विषय अध्ययन नऊ वर्ष सातत्य ठेवून आनंद आश्रम येथे करून परीक्षेस बैसले. साहित्यात अतिकठीण वाराणसी विद्यापीठातून न्यायाचार्य पदवी घेऊन महंत झाले गडाचे. महाराष्ट्रात एकमेव न्यायाचार्य शास्त्री नामदेव संप्रदायाशी ही ठेव अनमोल लाभलीसे. अहोरात्र कीर्तन प्रवचन ज्ञानेश्वरीचे अध्ययन विद्यापीठ केले स्थापन महंतांनी गडावरी. संप्रदायाचा व्हावा विकास हाच एक मणिध्यास घडविले लाखो अनुयायास जातीभेद न ठेविता. अनुभूती आध्यात्मिक विषयांची शास्त्री भक्तांना आलिसाची आनंदाच्या सिद्धांताची सहज प्राप्ती झाली. आळंदी आणि पंढरपूर पैठण आणि संभाजीनगर येथे मठ उभारिले थोर महंतांनी स्वहस्ते. ज्ञानेश्वराचे भव्य मंदिर आकार घेते गडावर आळंदी तीर्थक्षेत्रानंतर एकमेव ते असे. ज्यांनी अध्यात्माचा पाया रचण्या ओवाळिली काया बालपणी केली किमया माऊलीच्या पदवीची. त्यांच्या मंदिराचा कळस गडावर येई आकारास गवसणी घालील आकाशास महंताच्या साक्षीने. उच्च विद्या विभूषित संतास मठाधिपदाच्या अधिकारास मिळता काय होते खास दाखविले शास्त्रींनी. ज्ञानेश्वरीवरील प्रवचन द्रष्टांताचे सिद्धांतीकरण कधी करीती हरिकीर्तन लोककल्याणा कारणे. ऐसा संता साष्टांग नमन काया वाचा आणि मन. ऐशा संता साष्टांग नमन काया वाचा आणि मन. शब्द सेवा चरणी अर्पण अशोक मिरगे करीतसे. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. श्री संत श्रेष्ठ भगवान बाबा की जय.